भाजपनं माझं कुटुंब फोडलं याचा बदला मी योग्य वेळी घेईन असं हितेंद्र ठाकूर म्हणाले होते. अगदी काही महिन्यांपूर्वी घडलेली ही घटना, त्याचा आज उल्लेख करण्यामागे खरं तर खूप गोष्टी आज घडल्या आहेत. आपण जर सोशल मीडिया पाहिला असेल, वृत्तवाहिन्या पाहिल्या असतील तर सगळीकडे आज वसई विरारमधल्या राड्याची चर्चा होती. त्यात भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडेंना बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी घेरल्याचा व्हिडिओ आपण पाहिला. मग त्यात कुठे पैशाचे बंडल आपल्याला पाहायला मिळाले, विनोद तावडेंची डायरी चर्चेत आली, विनोद तावडेंच्या गाडीचं टायर पंक्चर झालं आणि मग त्यांच्या गाडीची कशी हवा काढली आणि मग त्यावरून मीम्स सुद्धा सोशल मीडियावर व्हायरल झाले. आता हा आज मुद्दा सगळा चर्चेत आहे, कारण उद्या म्हणजे वीस नोव्हेंबरला महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणुकीसाठी मतदान होत आहे आणि मतदानाच्या अगदी आदल्या दिवशी संपूर्ण दिवसभर जो गाजवला गेला तो हितेंद्र ठाकूर विरुद्ध भाजप नेते विनोद तावडे यांच्यातल्या संघर्षाचा. खरं तर तावडे आणि ठाकूर कुटुंबियांचे संबंध चांगले आहेत, पण या संबंधाला आज जे वितुष्टपण आलं त्याला कुठेतरी गेल्या महिन्यात काही राजकीय घडामोडी घडल्या आणि त्या कारणीभूत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. आता ते प्रकरण नेमकं काय त्यावर सुद्धा आपण चर्चा करणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. वसई विरारमधलं विवांता हॉटेल हे आज सगळ्या माध्यमांमध्ये चर्चेत होतं. खरं तर इथे जी घडामोड घडली ती अगदी सगळ्यांच्या डोळ्यांच्या भुवया उंचावणारी होती. ती म्हणजे विनोद तावडे, जे भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस आहेत, अमित शाह, नरेंद्र मोदी यांचे जवळचे अशी त्यांची एक ओळख तयार झाली आहे आणि त्याच विनोद तावडेंना आज बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी घेरलं होतं आणि त्यावेळी त्यांच्यावर जो आरोप करण्यात आला होता तो अत्यंत गंभीर होता. ते म्हणजे ऐन निवडणुकीच्या काळात मतदानाच्या आदल्या दिवशी पैसे वाटपाचा आरोप. त्यामुळे हा आरोप जितका साधासुद्धा वाटतो तितका तो नक्कीच नाहीये. त्यामुळे आज दिवसभरात या संबंधित काय घडामोडी घडल्या त्याविषयीचे व्हिडिओ आपल्याला सकाळच्या यूट्यूब चॅनलवर दिसतील आणि तिथे जाऊन आपण प्रत्येक व्हिडिओ पाहिला तर त्यातून नवा अँगल आपल्याला पाहायला मिळेल. आणि या आजच्या घडामोडींना गेल्या महिन्यातलं कुठलं प्रकरण जे कारणीभूत असू शकतं, ज्याची चर्चा खरं तर व्हायला हवी, त्यावर सुद्धा आपण आज चर्चा करणार आहोत. खरं तर हितेंद्र ठाकूर हे काही साधंसुद्धा व्यक्तिमत्व नाहीये. यांचा वसई विरार नालासोपारा या भागात त्यांचं एकहाती वर्चस्व आहे. त्यांचा मुलगा जो आहे क्षितीज ठाकूर हा नालासोपाऱ्यातून तीनदा आमदार म्हणून निवडून आलाय. हितेंद्र ठाकूर यांची सुद्धा पार्श्वभूमी राजकीय आहे आणि त्यांचं स्वतःचं एक वलय आणि वर्चस्व आहे. पण याच हितेंद्र ठाकूरांना कुठेतरी शह देण्यासाठी भाजपचे जे उमेदवार आहेत राजन नाईक यांनी विनोद तावडेंना तिथे बोलावलं होतं अशी चर्चा आहे. विनोद तावडे हे केंद्रातले भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस असून सुद्धा ते नालासोपारा विधानसभा मतदारसंघात गेले होते.
आणि मग तिथे ते ज्या हॉटेलमध्ये थांबले होते त्या हॉटेलमध्ये खरं तर जे विवांता हॉटेल होतं त्या हॉटेलमध्ये बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी ज्यावेळी तिकडे ते पोहोचले त्यावेळी त्यांना विनोद तावडेंच्या हाती काही डायरी लागल्या आणि काही पैसे लागले असा त्यांचा आरोप आहे. त्यामध्ये पाच कोटींची रक्कम असल्याचा आरोप करण्यात आलाय. खरं तर आधी हा आकडा पंधरा कोटी म्हटला जात होता, पण कुठेतरी नंतर तो बहुजन विकास आघाडीचे नेते क्षितीज ठाकूर असतील, हितेंद्र ठाकूर असतील यांनी कोट्यावधी आणि पाच कोटींची रोकड वाटण्यात आली असा आरोप केला. आणि मग या सगळ्या प्रकरणाला वेगळं वळण लागलं. खरं तर सकाळी एका दहा मिनिटाच्या बैठकीसाठी गेलेले विनोद तावडे हे पुढे दिवसभर तिथेच अडकून पडले, कारण बहुजन विकास आघाडीच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी त्यांना तिथून बाहेरच पडू दिलं नाही. त्यामुळे हे सगळं प्रकरण किती तापलं, त्यातला संघर्ष जो भाजप आणि हितेंद्र ठाकूर यांच्या बहुजन विकास आघाडीतला जो सुप्त संघर्ष होता, खरं तर त्याचा आक्रमकपणा आपल्याला आज पाहायला मिळाला. आता याची जी मागची पार्श्वभूमी मी मगातपासून उल्लेख करते तर त्याचा उल्लेख करायला हवा, ते म्हणजे गेल्याच महिन्यात एक महत्त्वाची घडामोड घडली, ती म्हणजे हितेंद्र ठाकूर यांचे आतेभाऊ आहेत राजीव पाटील हे भाजपच्या वाटेवर असल्याच्या चर्चा होत्या. नालासोपारा विधानसभा मतदारसंघातून तेच निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी इच्छुक असल्याची सुद्धा चर्चा होती. राजीव पाटील यांच्यावर बहुजन विकास आघाडीकडून अन्याय होत असल्याची चर्चा सुद्धा होत होती. त्यामुळे वसई विरार, नालासोपारा या भागात जिथे हितेंद्र ठाकूर यांचं एकहाती वर्चस्व आहे तिथे कुठेतरी भाजपनं त्या एकहाती वर्चस्वाला सुरुंग लावल्याचं बोललं जात होतं. आणि मग तिथे एक प्रकारे भाजपकडून हितेंद्र ठाकूर यांची बदनामी झाल्याची सुद्धा चर्चा झाली. खरं तर हितेंद्र ठाकूर यांच्याबाबत सांगायचं झालं तर दोन हजार चौदा पासून जेव्हापासून भाजप केंद्रात सत्तेत आलंय आणि महाराष्ट्रातही मधला ठाकरेंचा काळ वगळता जेव्हा भाजप सत्तेत होतं, मग ते फडणवीसांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात असो वा शिंदेंच्या, तेव्हा कायम हितेंद्र ठाकूर यांनी स्वतः आणि त्यांच्या पक्षानं कायम भाजपला पाठिंबा दिलाय. पण गेल्या महिन्यात जेव्हा त्यांच्या घरातलीच व्यक्ती म्हणजे आतेभाऊ राजीव पाटील यांना जेव्हा भाजपनं गळाला लावलं तेव्हा मात्र हितेंद्र ठाकूर यांची सटकली. आणि त्यावेळी संतापलेल्या हितेंद्र ठाकूर यांनी काय म्हटलं होतं त्याविषयीचा व्हिडिओ सुद्धा आपल्याला सकाळच्या युट्यूब चॅनलवर पाहायला मिळेल. त्यामुळे या व्हिडिओची पार्श्वभूमी आजच्या घडामोडींशी जोडली जाते, कारण विनोद तावडे अचानक चर्चेत आले आणि त्यातही ते दिवसभर हे प्रकरण गाजलं, त्यामुळे सगळ्यांचं लक्ष, सगळ्या वृत्तवाहिन्या असतील, माध्यमं असतील, सगळीकडे आपल्याला वसई विरारमधला राडाच पाहायला मिळाला. आता तावडेंचा गेम झाला, आता गेम झाला हा शब्दप्रयोग माझा नाहीये खरं तर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी खरं तर याविषयी भाष्य केलंय. आता संजय राऊत आपल्या ट्विटमध्ये नेमकं काय म्हणाले ते मी आधी आपल्याला सांगते. संजय राऊतांनी म्हटलंय, भाजपचा खेळ खल्लास, जे काम निवडणूक आयोगानंच करायला हवं होतं ते काम ठाकूरांनी केलंय. निवडणूक आयोग आमच्या बॅगा तपासतो आणि इकडे शेपूट घालतो. दुसरी महत्वाची प्रतिक्रिया होती ती म्हणजे सुषमाताई अंधारे. आता सुषमाताई अंधारे या सुद्धा शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या आहेत.
त्यांनी असं म्हटलंय, भाजपच्या नोट जिहादनं तावडेंच्या आयुष्याचा भयंकर विनोद झाला, पुन्हा एकदा मराठा नेतृत्व संपवलं, देवेंद्रजी खुश तो बहुत होंगे आप, असं म्हणत त्यांनी एक प्रकारे तावडेंवरती कसा राजकीय प्रकारे दबाव टाकला जातोय आणि भाजपच्याच नेत्यांकडून तावडेंना संपवण्याचं कसं षडयंत्र आहे अशी टीका केली आहे. तर तिकडे रोहित पवार यांनी सुद्धा या संपूर्ण प्रसंगावर आपली राजकीय प्रतिक्रिया दिली आहे. ती म्हणजे विरारमध्ये तावडेंच्या स्वाक्षरीनं भाजपच्या परतीचा करार पक्का, विरारची ही टीप सागरवरून तर देण्यात आली नाही ना, फुलाच्या आशीर्वादाने माझ्या मतदारसंघातही वेगळी परिस्थिती नाही. त्यामुळे विधानसभा निवडणुकीसाठी खरं तर उद्या म्हणजे वीस नोव्हेंबरला मतदान होत असताना एकोणीस नोव्हेंबरला घडणारी ही राजकीय घडामोड अनेक अर्थाने महत्त्वाची मानली जाते. म्हणजे आपण जर सांगायचं झालं तर काल रात्री म्हणजे अठरा नोव्हेंबरच्या रात्री भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांचा सुद्धा एक व्हायरल व्हिडिओ झालाय, ज्यामध्ये ते रात्री बाराच्या सुमारास एक प्रचारसभा घेताना दिसतायत किंवा एका गर्दीला संबोधित करताना दिसतायत. त्यामुळे एकीकडे मुनगंटीवारांची चर्चा सकाळी माध्यमांमध्ये होत असताना अचानक विनोद तावडेंचा व्हिडिओ एक समोर आला. त्यानंतर संपूर्ण दिवस हा तावडे विरुद्ध हितेंद्र ठाकूर यांच्यातल्या संघर्षाचा सबंध महाराष्ट्रानं पाहिला. पण या सगळ्या प्रकरणात आणखी एक राजकीय घडामोड घडली, ती म्हणजे हितेंद्र ठाकूर आणि विनोद तावडे यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेतली. आता या संयुक्त पत्रकार परिषद घेण्याआधी सुद्धा घडामोडी घडल्या, ते म्हणजे हितेंद्र ठाकूर असतील आणि क्षितीज ठाकूर असतील यांनी तावडेंची डायरी, तावडेंच्या ज्या रूममध्ये त्यांचे लोक राहत होते तिथल्या रूममध्ये सापडलेली रोख रक्कम याचे पैशांचे बंडल त्यांनी खरं तर माध्यमांसमोर येऊन दाखवले आणि त्याचे व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाले. आणि मग त्यानंतर एक प्रकारे दबाव टाकण्यात आला आणि हितेंद्र ठाकूर यांनी अगदी अशी भूमिका घेतली, हितेंद्र ठाकूर आणि विनोद तावडे हे दोघेही एकत्रित पत्रकार परिषद घेतील आणि एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करतील किंवा ठाकूरांनी केलेल्या आरोपांवर तावडे काय उत्तर देणार याकडे खरं तर सबंध मीडियाचं लक्ष होतं. आणि यावेळी सुद्धा विनोद तावडे यांनी आपल्यावरचे आरोप फेटाळले. पण या पत्रकार परिषदेच्या मागे जी घटना घडली ती म्हणजे हितेंद्र ठाकूर यांनी जो दावा केलाय त्यानुसार की हा संपूर्ण प्रकार घडल्यानंतर विनोद तावडेंनी जवळपास पंधरा ते पंचवीस वेळा मला फोन केला आणि त्या फोनमध्ये त्यांनी माझी चूक झाली, मला माफ करा, आता मला जाऊ द्या असं म्हटल्याचा दावा हा हितेंद्र ठाकूर यांनी केला. पण कुठेतरी ठाकूरांच्या मनात जी सल होती, जी गेल्या महिन्यात त्यांचं घर भाजपनं फोडल्याचा त्यांची जी भावना होती त्याला खरं तर त्यांनी आज खतपाणी घातलेलं दिसलं आणि मग तीच सल एक प्रकारे तावडेंच्या रूपानं आज ती बाहेर पडताना दिसली. त्यामुळे वसई विरार नालासोपारा मतदारसंघामध्ये खरं तर बहुजन विकास आघाडी म्हणजे हितेंद्र ठाकूर असतील, क्षितीज ठाकूर असतील हे त्यांचे आमदार आणि आणखी एक आमदार असे त्यांचं त्या भागात वर्चस्व आहे. पण तिथे कुठेतरी आपलं वर्चस्व काढून टाकण्याचा प्रयत्न किंवा आपल्या वर्चस्वाला सुरुंग लावण्याचा प्रयत्न हा भाजपकडून केला जातोय आणि त्यालाच विरोध म्हणून खरं तर हितेंद्र ठाकूर यांनी आज आक्रमक भूमिका घेतल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. आणि या संपूर्ण प्रकरणाचे धागेदोरे हे कुठेतरी फडणवीसांपर्यंत असल्याची जी काही माहिती आहे किंवा जे काही आरोप आहेत ते खरं तर शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत असतील, शिव राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे विद्यमान आमदार आणि कर्जत जामखेडचे उमेदवार रोहित पवार असतील, यांनी खरं तर हे संपूर्ण प्रकरण कुठेतरी फडणवीसांच्या दिशेनं वळवलं. आता फडणवीसांचं याच्याशी कनेक्शन काय असू शकतं, तर राजकीय वर्तुळात ज्या चर्चा आहेत त्यानुसार मी सांगते. देवेंद्र फडणवीस हे खरं तर मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नाहीयेत असं त्यांनी स्वतः दोन दिवसांपूर्वी एका मुलाखतीत स्पष्ट केलंय. तर त्याच्या आधी विनोद तावडेंनी एका मुलाखतीत असं स्पष्ट सांगितलं होतं, खरं तर महायुतीकडून किंवा भाजपातून ज्या चेहऱ्यांची चर्चा माध्यमांमध्ये आहे किंवा राजकीय वर्तुळात आहे त्या उपर जाऊन नव्या चेहऱ्यांना संधी दिली जाऊ शकते असे संकेत तावडेंनी दिले होते. त्यामुळे कुठेतरी तावडे विरुद्ध फडणवीस यांच्यातला जो सुप्त संघर्ष होता त्याला सुद्धा कुठेतरी खतपाणी आज मिळाल्याची चर्चा आहे. आणि यात आणखी एक महत्त्वाचा अँगल म्हणजे हितेंद्र ठाकूर यांनी आज असा दावा केला की विनोद तावडे म्हणजे भाजप सारख्या राष्ट्रीय पक्षाचा राष्ट्रीय सरचिटणीस हा आपल्या मतदारसंघात येतोय, हे खरं तर त्यांना आधी पटत नव्हतं, पण त्यांना ही माहिती भाजपतल्याच एका वरिष्ठ नेत्यानं दिली होती. त्यामुळे ही टीप मिळाल्यानंतर खरं तर ठाकूर आणि त्यांचे समर्थक हे थोडे अलर्ट मोडवर आले आणि ज्यावेळी त्यांनी त्या हॉटेलमध्ये धाव घेतली त्यावेळी खरं तर त्यांना हे संपूर्ण चित्र पाहायला मिळालं. ठाकूर आणि तावडे यांनी एकत्रित पत्रकार परिषद घेतली, त्यावेळी ठाकूरांनी ही मिश्किल टिप्पणी सुद्धा केली की उद्या जाऊन असंही म्हटलं जाईल की आज जी रोख रक्कम किंवा जी कॅश सापडली आहे या हॉटेलमध्ये ती हितेंद्र ठाकूरची आहे, पण ते तसं नाहीये. आणि त्यामुळे हे संपूर्ण प्रकरण आहे हे तापलं गेलं आणि या संपूर्ण प्रकरणात खरं तर पत्रकार परिषद थांबवण्यात अगदी निवडणूक आयोगाला मध्यस्थी करावी लागली, कारण आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी आता दोन्ही पार्टींवर म्हणजे हितेंद्र ठाकूर, क्षितीज ठाकूर असतील आणि इकडे विनोद तावडे आणि भाजपचे उमेदवार राजन नाईक असतील यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामुळे आता केंद्रीय निवडणूक आयोग असेल, महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोग असेल, ती या प्रकरणात आता पुढे चौकशी झाल्यानंतर चौकशी अंती काय सत्य समोर येतं हे आपल्याला पाहावं लागणार आहे. पण या संपूर्ण प्रकरणात ज्यांच्यावर आरोप ठेवण्यात आला पैसे वाटपाचा, तो आरोप मात्र विनोद तावडेंनी फेटाळून लावलाय. तर भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी हे षडयंत्र असल्याचं म्हटलंय. त्यामुळे आता या संपूर्ण प्रकरणावर आपल्याला काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.